हरीलाल आडे यांनी उपजिल्हाधिकारी उदगीर यांना दिलेली तक्रार खोटी असून त्या खोट्या तक्रारीच्या आधारे उपजिल्हाधिकारी यांनी कार्यकारी अभियंता यांना जे पत्र दिले आहे ते खोटे असल्याचे आरोप रामराव राठोड यांनी केलेले आहे.
हां.
आणि कालची जी बातमी पडली त्या बातमीनुसार माझ्याकडे 6 बिल्डिंग आहेत.
हां, सांगतो.
6 हां, बस एवढं.
मी सांगतो सगळं तुम्हाला. चलो.
पूर्ण नाव सांगा.
सुरू करू, बंद करा. रामराव शिवाजी राठोड, राहणार शिवाजीनगर तांडा मेवापूर, तालुका जळकोट येथील रहिवासी असून शिवाजीनगर तांडा येथे चालत असलेल्या सेवादार शिक्षण प्रसारक मंडळ मेवापूर तांडा द्वारा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून काम करत आहे. या आश्रमशाळा 1988ला मिळाली. या आश्रमशाळेच्या विमुक्त भटक्या जाती जमातीच्या मुलाला राहण्याची सोय व्हावी या दृष्टिकोनातून 1992ला सर्वे नंबर 98, सर्वे नंबर 99, सर्वे नंबर 86 असे तिन्ही सर्वे नंबर मिळून 107 गुंठे जमीन आपण त्या ठिकाणी घेतलो आणि त्या ठिकाणी इमारती बांधण्यात आल्या. सदरील इमारती बांधत असताना प्राथमिकची वेगळी, माध्यमिकची वेगळी, उच्च माध्यमिकची वेगळी या शाळेच्या तीन इमारती असून या तिन्ही इमारती सर्वे नंबर 98, 99 आणि 86मध्ये बांधलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर लागून या भटक्या विमुक्त मुलांना राहण्यासाठी त्या ठिकाणी निवासी वसतिगृह म्हणून प्राथमिकचा वेगळं वसतिगृहाची इमारत, माध्यमिकची वेगळी इमारत आणि उच्च माध्यमिकची ह्या तीन इमारती वेगवेगळ्या बांधलेल्या असून त्या वेगवेगळ्या इमारतीचे तीन प्रमाणपत्र, भाडे प्रमाणपत्र, बांधकाम प्रमाणपत्र काढण्यात आलेले आहे. हे सदरील बांधकाम प्रमाणपत्र हे निलंगा तालुका येथे आपल्या कार्यकारी अभियंत्याचं ऑफिस असताना 2010मध्ये, 2013मध्ये हे भाड्याचे प्रमाणपत्र काढलेले आहे. आणि सदरील या भाडे प्रमाणपत्राला आमच्या खात्याचे लोक अनेकदा तपासण्या करूनच आम्हाला भाडे प्रमाणपत्र, आम्हाला भाडे या ठिकाणी देतात. या आश्रमशाळेमध्ये भटक्या विमुक्त जाती जमातीचे मुलं जवळपास 600च्या वर शिक्षण घेतात. पहिली ते 12वी आश्रमशाळा आहे. परिसरात कुठल्याही प्रकारची आश्रमशाळा नसल्यामुळं, तिथं उच्च शिक्षणाची सोय नसल्यामुळं या ठिकाणी अनेक भटक्या विमुक्त जाती जमातीचे बहुजनाचे मुलं शिक्षण घेतात. आणि हे शिक्षण घेत असताना आम्ही उभ्या आयुष्यामध्ये या समाजासाठी कुठंतरी शिक्षणाची सोय व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी ही आपण आश्रमशाळा चालवत आहोत. परंतु परवा 2-3 दिवसापूर्वी जे यूट्यूबवर जी बातमी पडली की शाळा बोगस आहे, शाळा चालत नसून या शाळेचे प्रमाणपत्र खोटे आहेत, करोडो रुपये, लाखो रुपये उचलून शासनाला चुना लावत आहे, शासनाला फसवत आहे, ह्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची बातमी मला बघण्यास मिळाली. परंतु माझं आव्हान आहे की ही जे बातमी पडली ही खरी आहे का खोटी आहे ह्याची शहानिशा करावी. मी बोलत असताना माझ्याकडे जे काही पेपर्स आहेत, कागदपत्र आहेत, माझ्याकडे जे पुरावा आहे, या पुराव्यानिशी या ठिकाणी आपल्याला मुलाखत देत आहे. पुढं
नाही, तुम्ही जे मुलाखत दिलात त्यांचं म्हणणं कसं आहे, एक बिल्डिंग जे बिल्डिंग आहे तीन बिल्डिंगी, ते तीन बिल्डिंगी एकाच बिल्डिंगमध्ये दाखवून नाही बोगस असं.
होय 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 हा ठीक आहे, पुढं आणतो आणि बघा, चालू करा. विरोधकाचं म्हणणं असं आहे, तक्रारदाराचं, की एकाच बिल्डिंगमध्ये तिन्ही युनिट दाखवून तीन युनिटचे वेगवेगळे प्रमाणपत्र या ठिकाणी घेतलेले आहेत असा त्यांचा माझ्यावर आरोप आहे. परंतु प्रत्यक्षदर्शनी माझ्या प्राथमिकची बिल्डिंग वेगळी आहे, माध्यमिकची वेगळी आहे, उच्च माध्यमिकची वेगळी आहे आणि परत निवासाची बिल्डिंग वसतिगृहाची प्राथमिकची बिल्डिंग वेगळी आहे, माध्यमिकची वेगळी आहे आणि उच्च माध्यमिकची वेगळी आहे. त्या तिन्ही बिल्डिंगचे वेगवेगळे प्रमाणपत्र, 6 प्रमाणपत्र घेण्यात आले आहेत. त्याप्रमाणे आश्रमशाळेला भाडं आपण त्या ठिकाणी मिळवून घेत आहोत. हे जे माझ्यावर आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आरोप आणि खोटे आरोप आहेत. याची शहानिशा आमच्या यूट्यूबवाल्या आमच्या मित्रांनी प्रत्यक्ष जाऊन शाळेत भेट द्यावी, त्याची खातरजमा करावी. माझ्याकडे सगळे खरेदी खत आहेत, 7-12 आहे, काय 8 आहे, ह्या सगळ्याची खातरजमा करावी. ह्या तक्रारीमध्ये कुठल्याही प्रकारचा काय म्हणजे ह्याच्यामध्ये तथ्य नाही, त्याच्यामुळं ही बातमी काय हे निष्कारण आमच्यावर आरोप करण्यात येऊ नये.
नाही नाही, तक्रार दिली तुमची खोटे आहे का हे सांगा, बातमीचा विषय.
नाही, तक्रार दिलेली खोटी आहे 100%. मी का मला जर खोटी जर खरी निघाली, तक्रार दिली जर खरी निघाली, शासन मला जे काही शिक्षा देईल ते मी भोगायला.